नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय घोटी बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा बाजार शनिवारचा असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या ठिकाणी बरेच शेतकऱ्यांच्या जोड्या पण आलेल्या आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर या बाजारामध्ये तुम्हाला ससा मित्रांनो गावठी डांगीचे बैल जोड्या आणि या ठिकाणी खिल्लार जोड्या तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आता म्हशींचा बाजार पण भरतो, पण आता म्हशी वगैरे काय आलेली आहेत मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत, पाहू शकता आपण. दाखव बरे शेतकरी बांधवांना, बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत मित्रांनो. तर माझ्या बरेच सबस्क्रायबरांची विनंती होती की आम्हाला की घोटी बैल बाजार दाखवा, तर आपण घोटी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आता बरेच शेतकरी बांधव पण आहेत आणि व्यापारी वर्ग पण आहेत. तर यांच्याकडे एक एक दोन दोन जोडे आलेले आहेत. पण बाजार खूप मंदीवर आहे मित्रांनो. बाजारामध्ये असं आहे, अं, विकणारे जास्त आहेत पण घेणारे कमी आहेत आणि किमती पण एकदम स्वस्त आहेत. या ठिकाणी मित्रांनो चांगला आदत वर जर घेतला कमीत कमी पंधरा हजाराला पण तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर बाजार कसा आहे, बाजार वगैरे दादा?
बाजार थंड आहे एकदम.
बाजार भरपूर थंड आहे. किती आणलेले जोड्या जोड्या आपण आज?
दोन जोड्या.
दोन जोड्या आणलेल्या आहेत. काही झालं विक्री वगैरे?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही झालेलं मित्रांनो. आज या ठिकाणी बाजार खूप मंदीवर आहे. संक्रांत नंतर बाजार चांगले उठणार आहेत. शेतकरी बांधव पण आलेले आहेत. आपण किती आणलेले आहेत बाबा? चार आणलेले आहेत. काही झालं विक्री वगैरे तुमचं? मित्रांनो, या ठिकाणी कोणाचंच बैल जोड्या वगैरे विक्री झालेल्या आहेत. बाजार खूप मंदीवर आहेत. तर आता याचे पुढचे पण बाजार चांगले उठणार आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्यांच्या किमती, व्यापाऱ्यांच्या दावणीतील किमती पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत घोटी बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला गावरान डांगी जातीचे बैल पाहायला भेटतील. तर बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होतं की आम्हाला बैल बाजार दाखवा. आम्ही तर घोटीचा बाजार तुम्हाला आम्ही खास शनिवारचा बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजार खूप कमी भरलेला आहे. आता संक्रांतीनंतर चांगले बाजार भरतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या ठिकाणी जोड्यांच्या किमती, व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसे वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा, शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बरेच व्यापारी वर्ग किंवा शेतकरी वर्ग आलेले आहेत. तर दादा नमस्कार, नाव काय आपल्याला, कुठले राहणार आपण?
हा, नमस्कार. राधाकृष्ण विष्णुबरी, आदर रोड.
असं आहे का? आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. किती आणलेले आहेत आपण आज?
ए- एक, दोन, तीन, चार.
आता कसे कसे भावाने देणार आहेत आपण हे?
आता आम्ही सांगतोय वीस पंचवीस हजार.
वीस पंचवीस हजाराला देणार आहेत. आदत आहे का हे अजून?
आदत आहे.
आदत आहे. हा बी बाजूचा
हा, दात पाडलं त्यानं.
दात पडला आता आहे. आणि तो बाजूचा तिकडचा तो बी आदत आहे का?
हा, तो आदत आहे.
वीस पंचवीस हजाराच्या भावाने द्यायचे आपल्याला. सध्या बाजार कसे भरतात मग आपले आता?
हा, बाजार अजून आता गिरायकच लागलं नाही.
थंडे बाजार आहेत आता.
हा, पण हा,
संक्रांत चांगले बाजार भरतील आता. बरोबर. आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या बैलजोड्या येतात मग?
खिलार, डांगी असे.
बरोबर.
तर या बाजारामध्ये खिल्लार, बाकी गावठी डांगी जातीच्या बैलजोड्या येतात.
हा हा.
बरोबर. तर आपलं नम नाव नंबर सांगा बरं.
नंबर
या पंच्याहत्तर सतरा बावीस चौऱ्याण्णव साठ.
पंच्याहत्तर सतरा बावीस चौऱ्याण्णव साठ.
चौऱ्याण्णव साठ.
नाव काय आपल्याला?
आकाश बरे.
शेतकरी आपण.
हो, शेतकरी.
तर आपल्याला हे आता विकायचे आहेत, बाकी यामध्ये आदत आहेत, बाकी दोन दात पण आहेत. तर वीस पंचवीस हजारच्या भावाने आपल्याला द्यायचे आहेत. कोणी आलं का मागणी करण्यासाठी?
हे नाही अजून आले.
नाही का? तर बाजार सध्या थंडी आहेत आता. आपलं नाव काय दादा?
रवींद्र दोंडोबरे, आदरवडचे.
कुठले राहणार आपण? माझं आपलं नाव?
भाऊसाहेब पोपट बरे, आदर.
बरोबर. आपण या ठिकाणी शेतकरी आहेत. आपण एक एक दोन दोन जोड्या आपण या ठिकाणी आणलेले आहेत. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
किशोर बरे.
किती आणलेले आहेत आपण आज?
एकच.
एकच आणलेलं आहे. तर काही बाजारामध्ये किंमत काय वाली?
पंचावन्न हजार रुपये सांगायला.
बरोबर. सांगायला पंचावन्न हजार रुपये. काही मागणी वगैरे केली कोणी?
मागणी अजून.
नाही अजून. कसा आहे बाजार मग आजचा?
अजून बरं वाटतं.
बाजार चांगला आहे आता. काय दाताला कसं आहे हा?
सावसाहेब.
दाताला चार दात या. काय गॅरंटी आहे याची मग आता?
हाकेली टांग्याला हाकेली
टांग्याला चालू या, काही कामाला वगैरे काही नाही बाकी वखराला चालू आहे.
वाखराला चालू आहे.
मित्रांनो, एक सिंगल आणलेला आहे. शेतकरी आहेत, जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदी करायची असेल, बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होत्या की आम्हाला घोटी बाजार दाखवता. तुम्हाला खास मी आज शनिवारचा घोटी बाजार दाखवतोय. आपलं नाव नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव सत्तर एकोणचाळीस एकोणतीस अडतीस.
बरोबर. शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर एक सिंगल बैल आहेत, टा- टांग्याला पण चालू आहेत आणि गाडी वखराला पण चालू आहेत मित्रांनो या ठिकाणी. दादा कुठले आपण?
आम्ही इथलेच आहे.
इथले जे का? काही व्यापारी का आपण?
नाही, सहज आलो शेतकरी.
असं आहे का? काही आणले का आपण जोडी वगैरे?
नाही नाही नाही, काही नाही.
पाहायला आले होते बाजार वगैरे.
हम्म.
कसं आहे बाजार?
बरं आहे.
बाजार चांगला आहे आपले इथले प्रॉपर आहेत आपण.
चांगलं.
तर काय वाटतं बाजारामध्ये तुम्हाला की सध्या किमती वगैरे कसे चालू आहेत आता?
आता किमती थोड्या पडेलच होतो.
आता पडेल आहेत का आता? म्हणजे जसं पाहिजे तसं बाजार नाही आता सध्या.
तसं पाहिजे.
संक्रांत नंतर बाजार चांगले उठणार आहेत आता.
हा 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 संकेत.
बरोबर, चालेल, धन्यवाद दादा. तर शेतकरी बांधवांनी इकडे पण भरपूर जोड्या आलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण जोड्याच्या किमती आपण दाखवणार आहेत. दादा कोणाचा या? कोण आहे?
ह्या गोरा तुमचे
कोणाचा आहे?
दिलीप शेख.
बाहेर गेलेत का हे? काय किंमत वगैरे काय त्याच्यावाली?
कोणाचे?
या या इकडे या. अं, नाव काय आपल्याला? या ना, नाव सांगा तुमचं.
तुम्ही तुम्ही या,
तर शेतकरी बांधव ना, हा गोरा विक्रीसाठी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांना नाव बात मला माहित नाही कस.
तर काय किंमत आहे यांचीवाली? नाही, सांगा ना किंमत वगैरे काय त्याची.
मीडिया पाठवायचं.
जाऊ द्या, तुमचं नाव सांगा तुम्हाला.
देवरामाय टिटवी.
कुठले राहणार आपण? शेतकरी आपण.
शेतकरी.
कसं आहे बाजार वगैरे आता सध्या?
बाजार थंडच आहे थोडा म्हणणारा.
बाजार थंड जे संक्रांत नंतर बाजार चांगले उठले. तर या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या बैलजोड्या येतात मग?
हा, आता खिल्लारी, गावठी, जर्सी जर्सी.
बरोबर, खिल्लार, गावठी आणि जर्सीमध्ये सध्या बाजार आता मंदीवर आहे आता सध्या.
हा, मंदी लय मंदी हो.
संक्रांत लई मंदीवर आहेत आता. म्हणजे जसं पाहिलं तसं या ठिकाणी जोड्या पण आल्या नाही त्या ठिकाणी.
हा,
बरोबर. तर हा बाजार शनिवारी भरतो. किती वाजेपर्यंत चालतो हा बाजार?
बाजार आता काय बारा एक पर्यंतच राहील ना. एक पर हा, एक पर्यंत.
बारा एक पर्यंत. या ठिकाणी फक्त बैलच येतात का, का गाई म्हशी पण येतात?
नाही, गा- गाय नाही, म्हशी येतात, गाय
नाही, गाय गाय नाही, म्हशी येतात.
म्हशी येतात, गाय वगैरे येत नाही फक्त.
नाही, गाय नाही गाय नाही,
गायला बंदी आहे बाजारात.
बंदी आहे बाजारामध्ये.
गाय बंद.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी बांधव होते, त्यांनी आपली मुलाखत घेतली आणि या ठिकाणी बरेच डांगी जातीचे बैलजोड्या पण आले आहेत. बाकी लहान लहान वासर आहेत मित्रांनो. आदत यामध्ये सर्व आदत आहे का हे?
हा, दोन दात आदत
दोन दात आहे, बाकी आदत आहे इकडे. बरोबर. या मला सांगा, या डांगी जातीचे ज्या बैलजोड्या असतात ते कामाला कसे असतात?
भारी भारी.
चांगले काम असतात. कारण आमच्या भागामध्ये जे चाळीसगाव भागामध्ये खिल्लार जोड्या जास्त येतात, बाकी गावरान माडवी येतात. तर आपल्या भागामध्ये सर डांगी जातीत जसं
सगळं डांगी.
चांगली
बरोबर, ते कामाला चांगले राहतात ते.
सगळे डांगे चांगला आणि गरीब असते.
बरोबर, गरीब असतात ते. आपल्या भागामध्ये असं सध्या भातच पिकवता ना, भात पिकवतात त्यासाठी हे.
भातच भात भात घेऊन नागली वर आहे, दुसरं काही नाही.
बरोबर बरोबर. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आता डांगी जातीच्याच बैल जोडे आलेले, तिकडे पण लहान लहान वासरं पण आहेत. बाकी दादा काय किंमत याची वाली? काय किंमत याची?
अठरा.
अठरा हजार रुपये. कोणी मागितला का बाजारामध्ये?
नाही.
नाही का अजून? आदत आहे का?
आधी.
बरोबर. तर मित्रांनो अठरा हजार रुपये किंमत सांगतायत, पाहू शकता आपण या ठिकाणी लहान आहे. किती वर्षाचा असेल बरं?
सात महिने.
सात महिन्याचा आहे का?
हा, बोल बोल बोल.
तर मित्रांनो सात महिन्याचा आहे, अठरा हजार रुपये किंमत आहे. कितीपर्यंत होईल मा द्यायला?
देऊ तेरा चौदा.
तेरा चौदा हजारापर्यंत देऊन टाकायचं आपल्याला. काही नाव नंबर माहिती आहे तुझा?
हा नंबर आहे ना.
नाव नंबर सांग बरं.
नाव मयूर भरत कडू.
मयूर भरत.
कडू.
कुठले राहणार?
इथल्या घोटीतले.
इथले घोटीचे जे आदत वासरू आहे का? एकच आणला होता का विक्रीसाठी? तर नंबर सांग बरं तुझा.
ब्याण्णव सत्तर छप्पन चोवीस एकवीस.
ब्याण्णव सत्तर छप्पन चोवीस एकवीस.
एकवीस.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आदत वासरू जर पाहिजे असेल तर आपण आपण विक्रीसाठी ठेवलेला आहे, शेतकरीचा आहे. अठरा हजार रुपये किंमत सांगतायत, आपल्याला पंधरा पर्यंत देऊन टाकायचं आपल्याला. जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. इकडे पण एक, हे कोणाचे ते? हे कोणाचे रे? त्यांच्यात का? तर मित्रांनो हे कोणी आदत काय किंमत आहे आदतची वाली?
पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. काही कोणी मागणी केली का अजून?
करते ना तीस पस्तीस.
तीस पस्तीस पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली आहे. तर आदत आहे का अजून हे?
हा,
बरोबर. तर कसं आहे बाजार मग आजचा?
आजचा बाजार डाऊन आहे.
बाजार खूप डाऊन आहे आता. तर या बाजारामध्ये ससा डांगी जातीच्याच बैल जोड्या येतात का?
हा, डांगी डांगी खिलारी आहे.
आपण व्यापारी काही शेतकरी? खिल्लारी पण येतात.
हे आपले
हे पण तुमचेच आहे काय? हे कसे दाताला आदत आहे का तुम्ही? आदत आहे. काय किंमत वगैरे सारीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. काही बाजारात मागणी वगैरे?
पंचावन्न छप्पन हजार पर्यंत.
पंचावन्न छप्पन पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली आहे. काही गाड्याला चालू आहे? टांग्या बिंग्याला?
हा, बिरकेला चालू, बिरकेला.
टांग्याला चालू आहे, बिरक्याला चालू. मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी आदत आहे, दोघी एक सारखे ते. व्यापारी का आपण?
हा,
कुठली खरेदी असते आपल्याला मग?
ही बेलेची.
बेले बाजाराची खरेदी असते. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नवनाथ बांबळे, शहाण्णव नव्याण्णव सदोतीस अडतीस अठ्ठ्याहत्तर.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल किंवा आदत वासर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, तर तुम्ही येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बेले बाजाराची खरेदी असते मित्रांनो. बाजार खूप थंड आहेत आता, पाहू शकता आपण या ठिकाणी. कोणती ती पण आहे का?
हम्म.
हे पहा वासरांची क्वालिटी. तुमची आहे का तुम्ही?
हा
या ना इकडे या ना. आता सिंगल आहे का? सिंगल आहे का?
हा हा चोवीस हजार रुपये.
कसा द्यायला मग? द्यायला कसं होईल? चोवीस हजार रुपये, वीस पर्यंत.
वीस वीस.
अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. आणि बाजूचे हे बी एक सारखे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी एक इकडे आदत पण आहे. वीस हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत ते. क्वालिटी चांगली.
हे कशा भावाने वाहता पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये.
दाताला हे आदत आहे का अजून?
दोन दोन
दोन दोन दात आहे अजून. काही चालू कशाला माहिती?
सगळ्यात चालू.
कामाला पण चालू आहे संपूर्ण कामाला चालू.
हा.
मित्रांनो, लहान मापाचे पाहू शकता. चाळीस हजार रुपये किंमत आहे.
तीस हजार रुपये.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हा तेहतीसला तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. हा.
व्यवहारात अजून बसल्यानंतर कमी जास्त होईल.
सगळ्या चालू.
सांगायच्या किमती असतात.
हा.
या ठिकाणी जर शेतकरी बांधव आला तर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे शंभर टक्के.
कमी जास्त होऊन जाईल.
तर मित्रांनो, पाहू शकता, बरेच शेतकरी बांधवांचे आम्हाला कमेंट होतं की आम्हाला घोटी बाजार दाखवा, कारण आमच्या तिकडे खानदेशमधील चाळीसगाव असो, धुळे, पारोडा, धरणगाव सर्व बाजार आपल्या चॅनलला असतात, घोडेगाव, लोणीचे.
हो. हो.
तर मला शेतकरी बांधवांच्या कमेंट होता की आम्हाला घोटी बाजार दाखवा, तर काच धुळ्यावरून मी आलो मित्रांनो.
चॅनल त्या तुझ्या आले ना पंचवीसलाच.
हो, चॅनलच्या माध्यमातून आले तर पंचवीसला द्यायचं आपल्याला शंभर टक्के.
पंचवीसलाच.
तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला फक्त पंचवीस हजाराला द्यायचे. तुम्ही व्यापारी आहेत ते, यांच्याकडे डांगी बा जातीचे पण असतात, बाकी खिल्लार पण असतात. तर आपलं एकदा परत नाव, नंबर सांगा दादा.
नवनाथ इंद्र बांबळे.
Mobile number?
शहाण्णव नव्याण्णव सदतीस अडतीस अठ्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जोड्या खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो.